शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदमांनी सलग तिसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केला. यासोबत काल आरोपांना उत्तर देणाऱ्या अनिल परबांवरही त्यांनी गंभीर आरोप केले. बाळासाहेब ठाकरेंच्या निधनावेळी Matoshree वर उपस्थित असणाऱ्या डॉक्टरांची नावं जाहीर करा असं आव्हान कदमांनी परबांना दिलं. यासोबत माझ्या आरोपांना अनिल परबांऐवजी Uddhav thackeray का उत्तर देत नाहीत असा सवालही कदमांनी विचारला. तर अनिल परबांनी एसआरए मध्ये बिल्डरकडून 2 Mercedes मिळवल्या असा आरोपही कदमांनी केला. काल अनिल परबांनी रामदास कदमांच्या पत्नी जळल्या की जाळलं असा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर रामदास कदमांची पत्नी ही देखील समोर आणि त्यांनी देखील येऊन उत्तर दिलं. यासह कदमांनी आज पुन्हा एकदा कोर्टात जाण्याचा इशारा दिला आहे.
बाळासाहेब ज्या खोलीत होते शेवटचे दिवस, त्यावेळेला 24 तास तिथे डॉक्टरांचं पथक होतं. एक डॉक्टर नव्हता, डॉक्टरांचं पथक होतं. प्रत्येक मिनिटाला मॉनिटर केलं जात होतं. तिथे असंख्य लोक भेटायला येत होते आणि सगळ्यांना माहित होतं की बाळासाहेब जिवंत आहेत.
बाळासाहेब ज्या खोलीमध्ये होते त्या खोलीमध्ये 24 तास डॉक्टरांचे पथक होतं. नाव सांग, का त्यांनी पेज घेतली नाही ते सांग, का त्यांनी बुलेटिन काढलं नाही ते सांग, का ते लोकांसमोर आले नाही ते सांग. नाही सांगू शकत. रामदास कदम यांनी खोटे आरोप केले आहेत. मी आरोप केले नाहीत, मी संशय व्यक्त केला. मी संशय व्यक्त केला. आणि हा मराठी माणसाच्या टाळूवरचं लोणी खातो, बिल्डर कडून गाड्या घेतो, दोन दोन गाड्या घेतो. कुठली गाडी आहे? Mercedes गाडी. दोन Mercedes गाड्या घेतल्या, त्यातले काळ्या रंगाचे आणि कुठल्या कलरचे. आणि हा माझ्यावरती बोलतो. हे ॲफिडेव्हिट मला दिले आहे, प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे, संजय कदम, Anil parab यांनी प्रेमनगरच्या प्रोजेक्टमधून भरपूर कोट्यावधी रुपयाचे कमावले. फक्त चुगल्या करायच्या Matoshree ला जाऊन उद्धवजीला, आणि उद्धवजीला ते अशी माणसं आवडतात. त्यातलं हे एक आहे भांडगुळ. आणि म्हणून पहिल्यांदा तुम्हाला जो नीच म्हटला होता त्याचा मी धिक्कार करतो, निषेध करतोय. संशय व्यक्त करून एखादी जर चौकशी मागितली तर चूक नाही, चूक होत नाही. आणि म्हणून Anil parab, तू का बोलतोयस? Uddhav thackeray का बोलत नाही? उद्धव ठाकरेचे बाप होते Balasaheb thackeray. बापाच्या बाबतीमध्ये शंका कोणी उत्पन्न केली त्याचं निरसन स्वतः मुलांनी केलं पाहिजे. मी जातोय ना कोर्टामध्ये तुझ्या विरोधामध्ये, मी जातोय ना तुझ्या विरोधामध्ये, तर न्यायालयामध्ये मी जातोय. आणि तू नाकोटेचं काय सांगतोयस? आता पहिल्यांदा अनिल परबची नाकोटेस केली पाहिजे की त्यांनी Mercedes बिल्डरकडनं घेतल्यात की नाही, कोट्यावधी रुपये त्या प्रेमनगरच्या SRAच्या स्कीममध्ये घेतल्या की नाही.
1993ला Ramdas kadam यांनी स्वतः, Ramdas kadam यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं. ते जाळून घेतलं का तिला जाळलं का काय झालं हे देखील नार्कोटिक्स मध्ये आलं पाहिजे.
तुम्हाला पण त्रास होतोय. तुमचे जे स्टेटमेंट जे येत आहेत ना, जे पब्लिक बोलते ते वेगळं आहे, पण तुम्ही जो घालताय प्रकार तुमच्या ह्याच्यामध्ये फार चुकीचं आहे. तुम्ही एखादी एवढी बदनामी तर करू नका ना. तुम्ही त्याच्यामध्ये बघा काय बोलतायत ते.
एकीकडे राज्यात भुजबळ विरुद्ध जरांगे वाद असतानाच आता विजय वडेट्टीवारांनी मनोज जरांगेंवर जोरदार हल्लाबोल केला. सरसकट मराठा समाज ओबीसीमध्ये घुसत असून जरांगेंनी 374 जातींच्या लोकांना समुद्रात बुडवून टाकावं असा हल्लाबोलच वडेट्टीवारांनी केला. काल झालेल्या बैठकीत समाधानकारक तोडगा निघाला नसल्याचा दावा ओबीसी नेत्यांनी केला आहे.
माझ्याबरोबर असलेले 50 प्रतिनिधी होते आणि या 50 प्रतिनिधींनी एकमुखाने ही मागणी केली, परंतु सरकारने स्पष्ट भूमिका घेतली नाही आणि केवळ त्यामध्ये आम्हाला समजवण्याचा प्रयत्न झाला. सरसकट मराठा समाज आता ओबीसीमध्ये घुसतो आहे. Supreme court आने स्पष्टपणे सांगितलं होतं की आणि मराठा हा वेगळा आहे आणि Kunbi वेगळा आहे, आणि असं जर झालं तर ओबीसी जो मूळ ओबीसी आहे हा 374 जातीमध्ये विभागलेला जो ओबीसी प्रवर्ग आहे याचं फार मोठं नुकसान होईल, हा कुठेही दिसणार नाही. त्यांना Sarathi मधूनही फायदा पाहिजेत बा, आणि Mahajyoti मधूनही फायदा पाहिजेत, पण करायचं काय? बाकीच्यांनी जगायचं की नाही? जरांगे पाटलांना सांगून टाका, 374 जातीच्या लोकांना समुद्रात बुडवून टाक तुझ्या ताकदीच्या भरोशावर, मारून टाक म्हणा, संपवून टाक म्हणा, सगळ्यांना गळा घोटून मार. आता 12 लोकांनी आत्महत्या केल्यात ओबीसीच्या. ती जी दादागिरी, ती जी काही सत्ता आणि जनतेच्या मराठा समाजाच्या ताकदीच्या भरोशावर समाज मोठा म्हणून जर आम्हाला धमकावत असेल तर घाल म्हणा, घे बंदुका, ताकद आहे ना, तलवारी घे आणि छाटा मान आमच्या, म्हणजे समाधान होईल त्याला.